G M C Pune government medical college आणि हॉस्पिटल ससून सर्वोपचार रुग्णालय पुणे अंतर्गत गड्ड वर्ग चार संवर्गातील तीनशे चोपन्न जागांसाठीची पदभरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे. यासाठी पाहू शकता पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या पंधरा दिवसामध्ये अर्ज मागवण्यात आले होते आणि उमेदवारांनी जे अर्ज केले आहेत, मिळालेल्या माहितीनुसार एकूण किती उमेदवारांनी अर्ज केले आहेत याची आकडेवारी आपल्याकडे प्राप्त झाली आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये जाणून घेऊयात की एकूण किती उमेदवारांनी अर्ज केले आहेत आणि कोणत्या प्रवर्गासाठी किती अर्ज प्राप्त झाले आहेत याची विस्तारित माहिती आपल्याकडे उपलब्ध झाली आहे. तर यामध्ये पाहू शकता अधिकृत जे लिंक आहे I B P एसद्वारे रजिस्ट्रेशन करण्यासाठीची जाहीर करण्यात आली होती. गड्ड वर्ग चार संवर्गातील विविध पदांसाठीची शेवटची तारीख ही एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस होती. म्हणजे अर्ज प्रक्रिया पूर्ण झाले, अर्ज प्रक्रिया उलटून गेलेली आहे. आता एकूण किती अर्ज प्राप्त झाले होते? ससूनमधील तीनशे चोपन्न चतुर्थ श्रेणी तीनशे चोपन्न पदांसाठी भरण्याची प्रक्रिया जी आहे, अर्ज प्रक्रिया हे सध्या सुरू असून यामध्ये फक्त तीस हजारच अर्ज प्राप्त झाले आहेत. एकूण तीनशे चोपन्न जागा असून फक्त तीन तीस हजार अर्ज यासाठी आलेले आहेत. पाहू शकता पुणे ससून सर्वोपचार रुग्णालयातील अपुऱ्या मनुष्यबळामुळे यामध्ये जे अपुरं मनुष्यबळ आहे यामध्ये रुग्णसेवेत सातत्याने अडथळे येत असल्याची बाब वारंवार पुढे येत आहे आणि या पार्श्वभूमीवर चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची तीनशे चोपन्न पदे भरण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि या पदांसाठी अर्ज करण्याची दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस म्हणजे एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसची मुदत होती आणि या मुदतीमध्ये तब्बल तीस हजारावरून अधिक अर्ज प्राप्त झाले आहेत. त्यात पाहू शकता एक दिवस एकतीस तारीख वाढवण्यात आली होती, त्यामुळे अर्जांची संख्यासुद्धा वाढणार आहे. म्हणजे एकतीस ऑगस्टपर्यंत यामध्ये तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत एकूण आलेली अर्जांची संख्या यामध्ये जाहीर करण्यात आली आहे. वैद्यकीय शिक्षण संचालनालयामार्फत राबवण्यात येणाऱ्या या पदभरतीमध्ये कक्षसेवक एकशे अडुसष्ट, आया अडतीस, सेवक छत्तीस, पहारेकरी तेवीस, शिपाई दोन, क्षकिरण सेवक पंधरा, हमाल या पदासाठी तेरा, रुग्ण पटवाहकसाठी दहा, सहाय्यक स्वयंपाकीसाठी नऊ, नाविकसाठीच्या आठ, स्वयंपाकी सेवकसाठी आठ, प्रयोगशाळा सेवक आठ, बटलरसाठी चार, दवाखाना सेवक चार, माळी यासाठी तीन जागा, प्रयोगशाळा परिचर एक आणि भांडार सेवकसाठीची एक. त्याचबरोबर पाहू शकता गॅस गॅस प्रकल्प चालकसाठी एक अशी पदे आहेत आणि I B P S कंपनीमार्फत संपूर्ण प्रक्रिया राबवण्यात येत आहे. या पदासाठी वेतनश्रेणी पंधरा हजारावरून पाहू शकता पंधरा हजारपासून सत्तेचाळीस हजार सहाशे इतकी असणार आहे.
त्या ससून रुग्णालयातील अपुऱ्या मनुष्यबळाचा प्रश्न विधानसभा अधिवेशनातही उपस्थित झाला होता आणि त्यावेळी वैद्यकीय शिक्षण राज्यमंत्री मधुरी मिसाळ यांनी रिक्त पदे भरण्याचे आश्वासन दिले होते आणि प्रत्यक्षात आता सरळ सेवा भरतीला सुरुवात झाली असून या भरतीनंतर रुग्णालयामध्ये रुग्णसेवेतील अनेक तक्रारी कमी करण्याची अपेक्षा व्यक्त होत आहे. एकूण तीस हजार उमेदवारांनी अर्ज केले आहेत. खूपच कमी उमेदवारांनी अर्ज केले आहेत. ज्या उमेदवारांनी अर्ज केला आहे त्यांच्यासाठी ही चांगली संधी असणार आहे. पाहू शकता तुम्ही जर यामध्ये कॅल्क्युलेशन केलं तर एकूण किती अर्ज प्राप्त झाले आहेत याची माहिती तुमच्याकडे प्राप्त होऊ शकते. तुम्ही चेक करू शकता. एकूण तीनशे चोपन्न जागा आणि फक्त तीस हजार अर्ज. यामध्ये पुन्हा एकदा एकतीस तारखेचा जो शेवटचा दिवस आहे हा ॲड होणार आहे आणि तो ॲड होऊन पाहू शकता अजून दहा एक पाच ते सहा हजार अर्ज आपण पकडू शकता शेवटच्या दिवशी. तर तीस हजार उमेदवारांमध्ये तीनशे चोपन्न आपण पकडले, तीनशे चोपन्न जागा आहेत आणि यामध्ये सांग असा जर अंदाज पकडला आपण पस्तीस हजार एकूण अर्ज प्राप्त झाले आहेत तर पस्तीस हजारचे अर्ज आहेत. मग पाहू शकता एका पदासाठी किती जी कॉम्पिटिशन आहे, स्पर्धा आहे याची माहिती तुम्हाला कळू शकते. एका जी पोस्ट आहे जवळजवळ अठ्ठ्याण्णव ते शंभर उमेदवार एका पदासाठी परीक्षा देणार आहेत, म्हणजे तीनशे चोपन्न जागांसाठी, म्हणजे चांगली खूपच कमी अशी कॉम्पिटिशन स्पर्धा असून ज्या उमेदवारांनी अर्ज केलेत त्यांच्यासाठी ही चांगली संधी असणार आहे. तर यामध्ये सेफ स्कोर किती असेल या संदर्भात सुद्धा आपण व्हिडिओ लवकरच घेणार आहोत. पण परंतु पाहू शकता परीक्षेचा सिलेबस कसा आहे, एक्झाम पॅटर्न कसा आहे, दहावीच्या दर्जाचं हे असणार आहे. तर या पद्धतीने ज्या तीस हजार उमेदवारांनी अर्ज केलेत त्यांच्यासाठी ही सुवर्णसंधी, चांगली संधी असणार आहे. पाहू शकता गड्ड वर्ग चार संवर्गाची सरकारी नोकरी मिळवण्यासाठीची ही चांगली संधी असणार आहे. यामध्ये जी एम सी मुंबईसाठीची जाहिरातसुद्धा विस्तारित पद्धतीने जाहीर झालेली आहे, तीसुद्धा आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. तर अशा पद्धतीने सगळ्या ज्या पदभरती प्रक्रियेसंदर्भातल्या सगळ्या अत्यंत महत्त्वाच्या अपडेट आहेत ह्या जाणून घेण्यासाठी नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.